घरला येऊ बी द्यायची नाही आणि घरात घ्यायची नाही, एवढं चांगलं नियोजन केलं. पण हिला कोण सोडायला, ही एसटीला आली म्हणून जाऊन आणलं. कविता ताई गेली होती, तसे या मशीन धार दिली नव्हती. आता वाजले ते बघा 12:30 आणि आता 12:30 वाजता ही म्हस ही आल्या आल्या हिला धार काढू द्यायला लागली. हालं नाही डुलं नाही. माझ्याकडे तेवढी बघा कशी मारक्या मसरागत बघती. हे बघा, निस्ती उग टक लावून बघतीय, मला कसलीच जवळ येऊ देत नाही. आणि तुझ्या 2 दिवसाच्या जाण्यामुळं जी रतीब लावलेला आहे, 2 दिवस झालं त्यांचं खाडं झालंय.
उद्या मी तुमचं सगळं सोडून, जग ही सोडून गेल्यावर काय करतो?
जाताना म्हस बी घेऊन जायतोय संग.
माणूस मेल्यावर काय घेऊन जातो का?
म्हशीला घेऊन जायचं, कारण धार काढू देत नाही, परत याला पाळून का उपयोग आहे?
माणूस जवळ असली माणसाची किंमत कळत नाही.
मला तर चांगली कळते बा, हिला घरला येऊ बी द्यायची नाही आणि घरात घ्यायची नाही, एवढं चांगलं नियोजन केलं. पण हिला कोण सोडायला, ही एसटीला आली म्हणून जाऊन आणलंय. नाहीतर हिला इथं कोण सोडायला आलं असतं तर त्यांना म्हणलं असतं तुमची लेक घेऊन जावा माघारी, इथं थांबूच नका माझ्या दारात.
ती मला माहित. मशीन धार दिली नाही, रती बुडलं 2-3 लिटर, म्हणजे हा 2-3 लिटरचं रती राहते, त्यामुळं सगळं बंद झालं. त्यामुळं डोकं हल्लं साहेबांनी.
धार काढून आणि आपली ताई इथे येऊन बसली आहे. ताईला बी मम्मी गेल्यापासून करमलं नाही हो, आहे का नाही ताई?
आधी आता बघा बहिणीनो, तर आता अजून जायचं आहे बघा प्याला, कारण की फोन आलता अजून आईचा की ये म्हणून ना काय तर काम आहे, तर दाजीला घेऊन आता अजून जाणार आहे.
मी काय तुझ्या संग येणार नाही, तुला आता काय जाऊ देणार नाही.
जाऊ द्यावं लागतं. आई रडली फोनवर आईला मला का वाईट वाटतंय, आईला का वाईट वाटलंय तुम्हाला खरं सांगते, मशीनना धार दिल्यामुळं मला फोन येत होतं सारखं, आणि ह्यांनी माझ्यावर वैतागलं होतं, धार दे नाही लवकरात लवकर ये म्हणून.
हा, सारखं तुमचे काम आहे ते, माझं काम कोण करायचं?
मी काय केलं, इष्टीला बसली मग पंढरपुरातनं. ते जोपर्यंत तिथं इष्टी उभा होती तोपर्यंत पप्पा तिथं उभा होता. अक्षरशः पप्पाचं डोळं गच भरलं होतं. पप्पा म्हणतो तू घरी चल, तुला मी गाडीवर सोडतो, पण तू इष्टीनं काय एकटी जाऊ नको, कारण की तो कधीच एकटीनं प्रवास केला नाही, तू काय जाऊ नको, ती मला काय बरोबर वाटत नाही. म्हणलं पप्पा मशीनं पण धार दिली नाही आणि ह्यांनी फोन उचलला ना तर मला जावं लागतंय. बहिणीनं काय न विचार करता चालू इष्टीत चढली, तिथनं आली गायगावन फाट्यावर इष्टी उभा केली, डायरेक्ट इष्टी होती, इष्टी उभा केली, कुठला फाटा हाय काय काय बघितलं नाही, इष्टी उभा केली, तिथंच उतरली, तिथनं सरळ चालत आली जरा पुढं की नेमकं दाजी आलं तुमचं तिथं.
येणारच नव्हतो, इतका मला बी राग आलता. पण परत अजून विचार केला की चला म्हणलं असू द्या, नाहीतर बाय मग तिथनं चालत यायची, परत अजून वसा वसा करायची.
अहो 2 दिवस घरी नाही तर ह्या बाई कसा राडा केला काय, कसा येऊन बुचकून ठेवले असतं का मी असं.
आपण तर ह्यातलं एक काय काढलं नाही, फक्त लेकरांनी तेवढी कपडे बदलले ती, दुसरा काय विषय नाही. घरात पसारा आहे बघा, जिथल्या तिथं सगळं हाय असं आहे. लेकरांनी काय करायचं आणि मी तर काय करायचं, माझ्या मागं रानातली मका मोडायची कामं चालू आहे ती, परत ही जित्राब आहे ती कुठलं कुठलं हँडल करायचं? लेकरांचं एक तर पेपर चालू आहे, तर लेकरांना अभ्यास करायला वेळ द्यावा लागतोय.
मलाच वेळ द्या.
आता तुला इथनं पुढं वेळ नाही. आता इथनं पुढं फक्त तुला ओनली वन काम, बाकी काय नाही.
काम कवा केलं?
आणि कधी तुला काम होतं सांग की.
जसा अक्षदा पडलाय तसं कामच आहे की नशिबाला माझ्या माझ्या खरं सांगते, मी लय मोठी ह्यात चूक केली. लगीन झाल्यापासून जे माझ्या मनाला वाईट वाटलं नव्हतं ना ते बोलले ते आज वाईट वाटलं. खायला मी नाही बाय काय आणलं, इष्टी ते पीस आहे वटी भरलेली, मी नाही काय आणलं.
तर ताईला वाटतंय मम्मी बाहेर गेलती म्हणजे येताना प्रत्येक वेळेस काय ना काय तिला खाय आणते म्हणून आज चापच त्या पिशव्या, पण पिशव्यात काही देखील नाही.
आणते. टिकली आहे, टिकली हे तेवढीच आहे एक राहिली. कपाळाला आहे का टिकली माझ्या? नाही सण. तर प्रवास चांगला झाला. भाव भाऊजाई वडील घरी गेलं. भाचा पण माझा कसा आहे तुम्हाला सगळ्याला मी दाखवलंय. तिथनं येस तर पोरगं माझ्याजवळच होतं आणि इकडं पण येस तर पंढरपुरातनं पोरगं माझ्याजवळच होतं. देताना ती वाटत नव्हतं पण मनगट केलं शेवटी. आली बा, आली तर धार दिली नव्हती, धार काढली. कसलाही परपंच बघा ही. खरंच वाईट आहे माणूस म्हणतं पण परपंच ही वाईट आहे. तरी कुठं जात नाही घर सोडून शिना, रोज इथंच आहे तरी असं आहे. 8-8 4-4 दिवस जाऊन राहिली म्हणजे मग कळत की
तू जाणार आहे का?
मी वय.
हा.
अहो तुम्हाला मशीन धार दिली ही. काय केलं ही? इकडे इकडे तुम्ही कसं आहे, काय केलं ही? असं असं असतं का असं?
हे बघा, हे ओंकारनं आता लायलन तळला, इथं लायलन आहे, इथं शेंगदाणा इथं.
हा असतं का असं? खरं सांगा बरं.
आता त्यांना खायला काय नाही, मग करावं का नग त्यांनी? काय असतं का असं? म्हणजे आज ते तू वेळेला त्यांना स्वयंपाक करून दिला असता, त्यांनी हाताने करून खायची वेळ आली असती का?
किती राडा केलाय अहो, असलं असतं काय कुठं नाही ते का?
असलं असतं का?
बरोबर
तुझ्या पप्पानं सांगितलं ज्या वेळेस तिला इष्टीत बसून पाठवलंय डायरेक्ट गाडी मोहदला जावा, त्यावेळेस मी रानात होतो. आम्ही तिघं पण रानात होतो. तिथनं फक्त येऊन तोंड धुतलं तसं तुला आणाय आलोय.
इष्टी काय आपल्या बापाच्या घरची आहे का? किती फास्ट आली, कुठं थांबत नाही इष्टी. जशी पंढरपुरात हल्ली तशी इथं म्या गायगाव आणलं, ते कंडक्टरला म्हणलं उभा करा म्हणलं.
कशा पाय बाबा करायला सांगितलं?
दादा उभा करा म्हणलं मला. मग इथनं माझं घर जवळ आहे म्हणलं, पण महुदात ना नाही कोण नाही म्हणलं, आमचं मालक गेले ते म्हणलं बाहेर देशावर असं म्हणलं.
बर. हां, मग त्या कंडक्टर लगेच ऐकलं की तुझं डायरेक्ट इष्टी थांबवली, एक्सप्रेस इष्टी.
हं. कारण की मी रडत होती ना, माझ्या डोळ्यात पाणी होतं, ती पप्पाला बघितलं ती डोक्यात होतं, ती पाणी बघितलं, ती दादानी त्या इष्टी उभा केली. कुठं सांगा नाही, खरंच माझ्या डोळ्यात पाणी होतं, त्या दादानी इष्टी उभा केली. एवढं म्हणजे मला आज लय वाईट वाटलं.
लय वाईट वाटलं.
लय वाईट.
कसं वाईट वाटलं?
तुमच्यामुळे झालंय तसं.
या बघा दोस्तानो, हे म्हणत होते मला प्यायला नाही आहे किंवा पंढरपूरला नाही आहे, पण आपले रान आले ती वापशाला आपल्याला पटकन हा ओलिव काय तर पेरून घ्यायचं आहे. हिला काय हो, हिचा बाप रडला किंवा डोळ्यात पाणी आलं, हे चालू काम सोडून जाय, चालत म्हणलं तर चालत जाय बसली. पण आपल्याला दोन लेकरं आहे ती ह्याचाही विचार करत नाही की बाबा आपल्याला दोन लेकरं करता आपण काय तर करावं.
तीच करते रोज ती हिथंच आहे, हिथंच आहे.
काय करते रोज? बर, दररोज तो हितच आहे, हितच करते. हा लेकरांकरता तो काय करून ठेवला आतापर्यंत? केलं काय सांग?
त्यांच्या जीवाला माहित आहे, त्यांना घडवलं मी, मोठं केलं लहानाचं.
ते प्रत्येक आई बाप करते ती, तो काय असं नवीन केलं?
करणार आहे, सांगून सांगून दाखवायचं नाही, करून दाखवायचं.
हा
असं करायचं आहे की ते कुणीच केलं नाही असं करायचं, कळलं?
हा, असं करायचं
हा, जे कुणी केलं नाही तसं करायचं, कळलं का?
कसं?
ते सांगून उपयोग नसतो.
अगं तू करायच्या आधी सगळ्या गावाला सांगणार आहे, आणि आता तू माझं डायलॉग वापरून म्हणायला लागली, करून दाखवते पण बोलून दाखवत नाही.
मग बरोबर आहे, करून दाखवणार, सांगून
का कॉपी करायची नाही माझ्या शब्दाची, डायरेक्ट बोल ना, तू काय करून दाखवणार आहे?
डायरेक्ट मी बोलणार नाही, करून दाखवणार आहे म्हणजे, कळलं?
असल्या पोकाळ धमक्याला कोण येत नाही.
दोनच परवा दिवशी तर होती दुपारपर्यंत 4 वाजूस तर तुमचा कालचा दिवस तेवढा नाही, आज तर आली, आज तर आली, आज तर आली.
काय होती? आपण रानात गेलो मोडा गेलं की म्हणली पप्पानं डबा करून आणाय सांगितलंय चला.
कालचा दिवस तेवढा आपुट नाही मी तुमच्यापाशी.
हा, तू 2 वर्ष झालं आमच्यापाशी नाही, कालचा आपण दिवस काय घेऊन बसली?
का आज तर आली.
औ
काय बोलताय येडे?
काय बोलताय अहो? म्हणजे जी व्यक्ती 24 तास आपल्यापाशी आहे ती एक दिवस गेलं तर एका वर्षाबरोबर होतंय. दाद्याचं तर तुला विरोध होता का नाही जायला?
ती कुठंच जाऊ देत नाही तुमच्या वाणी.
हा, दाद्या काल बघा खरं सांगायचं दिवसभर रडत होत. ध्यान झालं, खाली मकाई रानात नेलंय, चल म्हणलं मकवान तोडू, तीन सारं तोडायचं राहिलं होतं मोडलेलं तेवढं, पण दाद्या डोळ्याचं पाणी बंद होईना. म्हणलं कामात तर मन लागेल, पण दाद्या कसलाच रडायला थांबाना. मम्मीला उगाच पाठवली आणि तुम्ही नाही म्हणला होता आणि तुम्ही का जाऊ दिली? आणि तू अंक्याला पुढं घातला, अंक्या म्हणला पप्पा मी एक तुम्हाला मागतो, मला देणार का? तर म्हणलं दे, तुम्हाला वाटलं काय तर खायचं आणायचं असेल, कपडे असले आणायचे असेल म्हणून द्या म्हणला, हात द्या माझ्या हातात, दिलं म्हणलं.
मी कशाला त्याला म्हणते,
तर मम्मीला जाऊ द्या म्हणला. आता मोहर बी सरा येईना आणि मागं बी जाईना, असलं काम होऊन बसलं माझं, म्हणून जा म्हणलं तुला. नाही परवा दिवशी बी मी तुला सांगितलं होतं जायचं नाही, आपल्याला ते विषय घ्यायचा नाही, त्या विषयावर बोलायचं नाही.
का जायचं नाही तुम्हाला?
का जायचं नाही म्हणजे?
सारखी रोज इथं पाहिजे का मी?
मग आमच्यातला माणूस सारखा आमच्या पैसे असलेला कशा पाय आम्ही सोडू? कामधंदा नाही तर
जावा तुमचं काम लावा काढी त्या कामाला, वैताग आला त्या कामाला तर मला म्हणते
आई बापाच्या जाती का? जाती का असं रेल्वेने फिरायला जाती का? अगं ओतून दिली होती ती, आल्यावर तुला चहा नव काहीच द्यायचं नाही म्हणून रागा जिटीत साखर पण केली बाहेर नेऊन पालती.
भरलं पण.
आता लय भरलं.